कल्याणच्या नांदिवली परिसरातील खासगी रुग्णालयामधील रिसेप्शनिस्ट तरुणीला तरुणाकडून बेदम मारहाण. डॉक्टरांकडे MR बसले आहे, तुम्ही जरा थांबा असं तरुणी बोलल्यानंतर मारहाण झाली. मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. कल्याणमध्ये रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण करणारा आरोपी गोकुळ झा याच्यासह 4 जण पोलिसांच्या ताब्यात. मनसे अधिकारी योगेश गव्हाणे यांनी त्याला पकडत पोलिसांच्या स्वाधीन केलं. गोकुळ झा आणि त्याचा भाऊ रणजित झाला आज कल्याण कोर्टात हजर केलं जाणार. मारहाण करणारा रेकॉर्डवरचा मुख्य आरोपी 22 तासांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. कल्याण तरुणी मारहाण प्रकरणी मुख्य आरोपी गोकुळ झाचा भाऊ रणजित पोलिसांच्या ताब्यात. गोकुळ झा रेकॉर्डवरील गुन्हेगार, फेरीवाल्यांकडून वसुलीचे देखील आरोप. कल्याणमधील रुग्णालयात रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण. डोंबिवली मानपाडा पोलीस पीडित मुलीच्या घरी बंद दाराआड पीडित मुलीची पोलिसांकडून चौकशी. कल्याणमधील रिसेप्शनिस्ट मारहाण प्रकरणी मनसे नेते अविनाश जाधव यांनी पीडित मुलीची भेट घेतली. पीडित मुलीच्या उपचाराची मनसेनं जबाबदारी घेतली. कल्याण रिसेप्शनिस्ट तरुणी मारहाण प्रकरणी आरोपी गोकुळ झा गुंड प्रवृत्तीचा तरुण, फेरीवाल्यांकडून हप्ते गोळा करतो. शिवसेना शिंदे सेनेचे शहर प्रमुख निलेश शिंदे यांचा धक्कादायक खुलासा. विजयकुमार घाडगे मारहाण प्रकरणी आणखी 5 जण ताब्यात. एकूण 7 आरोपी अटकेत. मुख्य आरोपी सूरज चव्हाण अद्यापही फरार. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसचे 6 ते 7 नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेच्या संपर्कात, सूत्रांची माहिती. लवकरच शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश होणार असल्याची माहिती. मनसे नेते संदीप देशपांडेंची आज पत्रकार परिषद. मुंबई महापालिकेत मोठा घोटाळा उघड करणार अशी माहिती.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.